ग्राउंड झिरो मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते ग्राउंड झिरोचा आजचा पहिला विषय आहे बांगलादेशासंदर्भात गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशामध्ये लाखोंच्या संख्येने विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत आरक्षणाविरोधातील संतापामुळे बांगलादेशात विविध भागात हिंसाचार उसळल्याचं चित्र बघायला मिळत गेल्या पंधरा दिवसांपासून हिंसक आंदोलन बांगलादेशात सुरूच आहे आणि यामुळे बांगलादेश पुरता हदरलाय या आंदोलनाचं मुख्य केंद्र बनलेलं आहे बांगलादेशची राजधानी ढाका हिंसक आंदोलनांमुळे बांगलादेशात संचारबंदी लावण्याची वेळ आलेली आहे बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी संचारबंदीची घोषणा केलेली आहे मात्र तसं असताना सुद्धा बांगलादेशामध्ये रस्त्यावर उतरून सर्व विद्यार्थी आंदोलनं करताना बघायला मिळत आहेत आरक्षणाविरोधात देशव्यापी आंदोलन अधिक प्रखर बनत चाललंय या आंदोलनामुळे बांगलादेशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये आतापर्यंत एकशे पाच जणांचा मृत्यू झाला असून अडीच हजारांपेक्षाही जास्त जण जखमी झाल्याचं समोर आलंय विविध शहरात पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापटी सुरू आहेत आणि परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आहे अनेक शहरात लाठी दांडे आणि दगड घेऊन आंदोलक रस्त्यावर फिरत आहेत आंदोलकता पोलिसांचं बळ आणि कायदा या दोन्ही गोष्टी मानायला तयार नाही आहेत अनेक ठिकाणी जाळपोळीच्या घटना घडतायत सरकारी सामानाचा विध्वंस सा इथं केला जातोय दरम्यान ही सर्व मुलं इतकी आक्रमक का झालेली आहेत आणि ती कधी शांत होणार यासंदर्भात निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन काय सांगतायत ऐकूयात श्रीमती हसीना आहेत की तुम्ही आता हे प्रकरण सुप्रीम कोर्ट जाणार आहे तुम्ही सुप्रीम कोर्टच्या निर्णयाची वाट पहा मला हे नको आहे परंतु विद्यार्थी ऐकायला तयार नाहीत त्या वाटाघाटी तयार करायला तयार आहेत पण विद्यार्थी त्याकरता तयार नाहीत ते म्हणतात की पहिले पूर्णपणे हे कॅन हा कायदा पूर्णपणे रद्द करा तरच आम्ही तुमच्याशी वाटाघाटी करू शकतो तर बांगलादेशात हा संपूर्ण हिंसाचार आरक्षणामुळे निर्माण झालेला आहे सर्वोच्च न्यायालयाने घोषणा केली आरक्षणासंदर्भातली जिथे सैनिकांच्या मुलांना जवळपास तीस टक्के आरक्षण देण्यात येईल अशी घोषणा केली मात्र आंदोलकांचं असं म्हणणं आहे की नाही ज्यावेळेस तुम्ही कुणालाही आरक्षण देत आहे त्यावेळेस आमच्यावर अन्याय होतोय आणि अन्याय होत असताना तुम्ही मेरिटनुसारच सर्वांना प्रवेश दिला पाहिजे अशी मागणी यावेळेस करण्यात आली हे सर्व जाणून घेण्यापूर्वी आपण बांगलादेशामध्ये नक्की आरक्षण व्यवस्था नक्की कशी आहे या संदर्भात आधी जाणून घेऊया तर बांगलादेशात स्वतंत्रता सेनानी म्हणजेच मुक्तीयोद्ध्यांच्या मुलांना तीस टक्के आरक्षण देण्यात आलंय महिलांसाठी दहा टक्के आरक्षण आहे वेगवेगळ्या जिल्ह्यात दहा टक्के आरक्षण निश्चित आहे जातीगत अल्पसंख्यांकांसाठी सहा टक्के कोटा आहे यात संथाल पांखो त्रिपोरी चकमा आणि खासी या जाती आहेत तर सर्व आरक्षण जोडून छप्पन्न टक्के इतकं आरक्षण होत आहे आणि अन्य चव्वेचाळीस टक्के अन्य चव्वेचाळीस टक्के मेरिटवर प्रवेश मिळतो बांगलादेशात हिंदूंसाठी आरक्षणाची व्यवस्था नाहीये तर बांगलादेशामध्ये एकूणच आरक्षण व्यवस्था कशी आहे हे जाणून घेतल्यानंतर आता बांगलादेशामध्ये हा संपूर्ण हिंसाचार नक्की का होतोय हे आपण पाहूयात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात बांगलादेशात हिंसाचार सार्वत्रिक निवडणुकांनंतर बांगलादेशात हिंसाचाराची सुरुवात श्रीमंतांना आरक्षण दिल्याने गरीब संतापले बांगलादेशात तीस टक्के नोकऱ्या युद्धवीरांच्या मुलांसाठी राखीव ठेवण्यात येणार आहे आणि त्यावरूनच हा वाद निर्माण झाला आणि सैनिकांच्या मुलांना सरकारी नोकरीत आरक्षण नको अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे गुणवत्तेच्या आधारेच नोकरी द्या अशी मागणी आंदोलकांनी केली आहे तर बांगलादेशात हजारो तरुण रस्त्यावर उतरून आंदोलन करत आंदोलकाला हिंसक वळण मिळालेलं आहे आतापर्यंत एकशे पाच जणांचा मृत्यू तर अडीच हजारापेक्षा जास्त जण जखमी झालेत यामध्ये सरकारी वाहनांचं मालमत्तांचं मोठं नुकसान होत आहे बस आणि वाहनांना आग लावली जाते दरम्यान हा संपूर्ण हिंसाचार थांबावा यासाठी बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी देशाला संबोधित केलं आणि नागरिकांनी शांतता बाळगण्याचं आवाहन शेख हसीना यांनी केलं मात्र शेख हसीना यांनी केलेल्या आवाहनाचा परिणाम अगदी उलटा झाला बांगलादेशात पंत बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी देशाला संबोधित केल्यानंतर आंदोलक आणखीनच संतप्त झाले आणि थेट सरकारी वृत्तप्रसारण कार्यालयावरच त्यांनी हल्ला केला आणि ते पेटवून दिलं त्यावेळेस तिथे साधारण बाराशे कर्मचारी होते मात्र पोलीस प्रशासनाने हे संपूर्ण सगळं आटोक्यात आणून या सर्वांचे प्राण वाचवले मात्र शेख हसीना यांनी केलेल्या आवाहनानंतर आंदोलक आणखीनच पेटून उठल्याचं दिसलं दरम्यान बांगलादेशमध्ये आरक्षणाला इतका पेटून विरोध नक्की का केला जातोय जाणून घेऊयात या आंदोलनाची कारणं तर बांगलादेशात सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाला विरोध एकोणीसशे पाकिस्तान विरुद्ध स्वातंत्र्य युद्ध लढणाऱ्या बांगलादेशात योद्धा म्हटलं जातं वर्ष एकोणीसशे एकाहत्तरच्या मुक्तीसंग्रामात लढणाऱ्या सैनिकांच्या मुलांना आरक्षण वाढवायला विरोध होतोय नव्या निर्णयानुसार एक तृतीयांश सरकारी नोकऱ्या मुक्तियोद्ध्याच्या मुलांसाठी आरक्षित आहेत आरक्षणाविरोधात शहराशहरात युवक आता रस्त्यावर उतरले आरक्षणाची व्यवस्था भेदभावपूर्ण असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे तर मेरिटच्या आधारावरच नोकरी मिळावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे